काँग्रेसवाल्यांचे कोथळे बाहेर काढण्यासाठी आजची सभा. ज्या गडावर भेटतील त्या गडावर मारू. तिसऱ्या आघाडीच्या सभेतून बच्चू कडूंचा हल्लाबोल. तिसऱ्या आघाडीच्या सभेतून प्रहारच्या बच्चू कडूंनी महाविकास आघाडीसह महायुतीवरही जोरदार हल्ला केला आहे. मी आजच्या सभेत शेवटी बोलत आहे म्हणून मी मोठा नेता आहे असं नाही. काँग्रेसवाल्यांचे कोथळे काढण्यासाठी ही सभा आहे. ज्या गडावर भेटतील त्या गडावर मारू असं म्हणत आमदार बच्चू कडू यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिसऱ्या आघाडीची सभा पार पडली, त्यावेळी ते म्हणाले, काँग्रेसने स्वामीनाथन आयोग आणला पण शिफारस मान्य केली नाही. मग मोदी आले पण त्यांनी देश खड्ड्यात घातला. आम्ही सतरंजी उचलणारे आहोत, पण ज्यांच्यासाठी सतरंजी टाकल्या त्यांचं वाटोळं केल्याशिवाय हा कार्यकर्ता राहणार नाही. धर्माधर्मात भिडवणे ही यांची पॉलिसी आहे. बाप मेला तरी चालेल पण नेता जिवंत राहिला पाहिजे. एका कलेक्टर 7.5 लाख खर्च होतात. एका कलेक्टरवर 7.5 लाख खर्च होतात आणि तो कार्यालय. पुढे बोलताना बच्चू कडू म्हणाले, लोक जातीपातीत गुंतवून ठेवले आहेत. एका एका मतदारसंघात 100 कोटी खर्च होण्याची शक्यता आहे. आम्ही छत्रपतीचे भक्त आहोत. ज्याने भाव दिला नाही त्यांना आमचे मत नाही. काँग्रेसला वाटते दलित मुस्लिम आमच्यासोबत आहे आणि भाजपला वाटते हिंदू आमच्यासोबत आहे, पण आमच्यासोबत शेतमजूर आहे. डोक्यात बदलाची आग आहे आणि बदला घ्यायचा आहे. आमच्यावर आरोप केले जातील, भाजपची बी टीम म्हटले जाईल.